सर्वात नालायक सरकार, मनोज जरांगे पाटील कडाडले, थेट केले गंभीर आरोप. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि माजी मंत्री धनंजय मुंडे हे दोघे मागील काही दिवसांपासून एकमेकांवर गंभीर आरोप करत आहेत. धनंजय मुंडे यांनी मला जीवे मारण्याचा कट रचल्याचा धक्कादायक आरोप जरांगे यांनी केला आहे. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी हे सर्व आरोप फेटाळत थेट CBI चौकशीची मागणी केली. फक्त हेच नाही तर माझी आणि जरांगे दोघांची नार्को टेस्ट करा असंही धनंजय मुंडेंनी म्हटलेलं आहे. जरांगे यांनी नार्को टेस्टसाठी तयार असल्याचं म्हटलेलं आहे. आता पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर काही आरोप केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय की हा खूप मोठा विषय आहे. त्याने अजित पवारांकडे जात म्हटलंय की या चौकशीपासून मला टाळा, मला या चौकशीपासून दूर ठेवा, मला साथ द्या, नसता माझ्या लोकांना मराठ्याचे लोक मारतील. मी जर चौकशीला गेलो तर शंका येईल. जर तो एवढा मोठा कट घडवून आणत असेल आणि ajitpawar आणि फडणवीस त्याला क्लीन चिट देत असतील तर मग ही अवघड गोष्ट आहे. आम्ही devendrafadnavis यांना मानणाऱ्यांपैकी एक होतो, पण असे होणार असेल तर तो घातपात घडवून आणणार.
ती घटना सत्य आहे की माझा घातपात धनंजय मुंडेने घडवून आणला होता, परंतु मी सतर्क आहे, सावध आहे, जातवान मराठा आहे, त्याच्यामुळं त्याच्यात एवढी हिंमत नाही आहे की मला तो मारू शकल, कारण मी मरायला एवढा सस्ता नाही आहे. मी सगळ्याचे पाठ पुरविणार आहे. आणि असले हिजडे चाळे करणाराला तर मोजतच नाही मी. कुठं जेवणातून औषध घाल, कुठं गाडीनं ॲक्सिडेंट करून आण, यांचे तर पाठ पुरायला मी खंबीर आहे आणि खमक्या पण आहे, हे मी सिद्ध पण केलं आहे. आणि त्यालाही कळालं आहे आता की त्याचं नेटवर्क किती कमजोर आहे, कारण त्याच्या नेटवर्कातून जर आम्हाला माहित्या मिळतात घातपात करणारे, तर आम्हीसुद्धा खूप पुढचे आहेत. परंतु आम्हाला काल जरा उशिरा एक गोष्ट कळाली, कारण ती सत्य आहे. त्यांनी जणू अजितदादांना, अजित पवाराला सांगितलं आहे की जाऊन तिथं की मला ह्या घातपाताच्या जरांगे पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केला आहे त्याच्या चौकशीपासून मला वाचवा, मला टाळा, टाळा शब्द वापरला, टाळा मला त्या चौकशीपासून जाण्यापासून, मला साथ द्या, हो मला साथ द्या, मी याच्यानंतर करणार नाही.
म्हणजे अंतर्गत माहिती तुम्हाला मिळाली.
असता मी जर चौकशीला गेलो तर मराठीचे लोक माझ्या लोकाला मारतील. लोकांना म्हणजे ती जात नाही म्हणत, लोक म्हणजे त्याची लाभार्थी टोळी, याचा अर्थ 100% तो याच्यामध्ये आहे. कारण तो 5-7 दिवस, 7-8, 10-12 दिवस झाले त्या विषयाला, आता तेव्हापासून तो फरारच आहे, तो आता फरारच आहे त्या दिवसापासून. हेच कुटाणा करत होता तो फडणवीस साहेबाकडे जाऊन, त्याच्याकडे जाऊन, कारण ते जात माझ्या लोकाला, मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकाला ते मराठी मारतील असं म्हणतो, जात म्हणत नाही. त्याचा अर्थ असा आहे की ती लाभार्थी टोळी आणि याची जात याच्यामध्ये पडत पण नाही, कारण तू काही कुटाणे करणार रोज.
ते बिचारे वंजाऱ्याला मध्ये घेऊन पडतो, ओबीसीला मध्ये घेऊन पडतो. त्याच्यामुळे त्यांनी ती खालच्या स्तराचा शब्द वापरला. आता माया लोकाला मारते मराठी बुवा मला वाचवा, दादाच्या पायावर लोटांगण घेतो जणू तो दादा ajitpawar, त्यो त्या अजित पवाराच्या, आणि त्यो ह्या पापात सहभागी व्हायला लागला तो ajitpawar, की तो आमचा गरिबाच्या लेकराचा घातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी ajitpawar ताकद वापरणार. हेच फडणवीस साहेबाकडे म्हणला जणू तो.
म्हणजे ajitpawar यासाठी ताकद वापरतायत काही?
हो वापर, मग चौकशील कसं काय नाही? एवढं मोठं घटना घडून आणतोय तो, ही लहान घटना नाही आहे घातपाताची माझ्या, आणि सरकार त्याला क्लीन चिट देते. हेच फडणवीस साहेबांना सुद्धा बोललाय तो, देवेंद्र फडणवीसला सुद्धा.
बरं, आता सर.
मग आता त्याला याच्यातून टाळाला चौकशीतून, तुम्ही असे लोक सोडणार? संतोष भैयाच्या हत्याकांडातून खून केला संतोष भैयाचा, त्यातून तुम्ही सोडलं. महादेव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं, ते बापू आंधळेच्या प्रकरणात हेवचे, सगळ्या प्रकरणात हेवचे शेकडो, हां तुम्ही सोडून देणार. आज माझा घातपाताचा विषय केला त्यानं, त्याची ती स्टाईल आहे काम करायची, की त्यांच्या ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे, अशी तिची पद्धत आहे. आणि म्हणाल ते त्यांचेच आहेत. बेट्या मुंड्या, तू माझ्या नाद लागलेला आता एवढं ध्यानात ठेव. तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळला असेल, क्लीन चिट दिली असेल, तुला देवेंद्र फडणवीसनी सूट दिली असेल, तू लय वाईट काम केलेलं आहेस. हां, तू ध्यानात ठेव एवढं, तू लय वाईट काम केलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीसनी सुद्धा त्याला याच्यातून 100% टाळलंय चौकशीतून, 100% क्लीन चिट दिली. कारण ह्यो 10-12 दिवस फरार जे होता धनंजय मुंडे, तर ह्यो नेत्याला भेटून हेच कामं करत होता. तिकडं जाऊन ह्या मंत्र्याच्या पायावर लोळण घे, त्याच्या पाय चाटेव, याचे पाय चाटेव, आणि ह्या चौकशीपासून त्याला बाजूला राहायचं होतं, त्यांनी केलं. आता आमचा सरकारवरचा विश्वास उडाला. इतकं नालायक सरकार आम्ही बघितलंच नाही आणखी.
बरं.
एखाद्याच्या लेकराचा जर घातपात करायला लागले गरिबाचा, तर सरकारचं काम असतं, सरकारची जबाबदारी असती, फडणवीसांची जबाबदारी असती, अजित पवारची जबाबदारी असती की आपण ते न्यायालाच लावायचं, कडीलाच लावायचं.
Bureau report, SBN Marathi, Jalna.